काय चॅलेंजेस होते मॅम तुम्हाला?
मला फक्त अन्न पचन होत नव्हतं. माझं ऑपरेशन झालेलं.
कशाचं ऑपरेशन झालं?
पिशवीच्या आणि आतडीच्या मध्ये माझ्या गाठ होती.
म्हणजे तुमच्या पिशवीच्या आतड्यांच्या मध्ये गाठ होती.
आणि पहिलं ऑपरेशन झालं, ते सक्सेस झालं नाही. दुसरं MGM हॉस्पिटलमध्ये गेले, तिथे पण मला डॉक्टरनी गॅरंटी काय दिली नव्हती. पण तिथे देवाच्या कृपेने झालं सक्सेस. पण मला अन्न पचन बिलकुल व्हायचं नाही. त्याच्यामुळे मग मी इकडे आले मॅडम.
काय व्हायचं म्हणजे अन्न पचन नाही व्हायचं म्हणजे काय व्हायचं?
काही असं खायला गेले तरी पण मला लूज मोशन व्हायचं.
म्हणजे लूज मोशन करून ते सगळं अन्न पोटातून बाहेर निघून
बाहेर निघायचं. पाणी प्यायले तरी मला वॉशरूमला व्हायचं, पोटात दुखायचं. आणि त्याच्यामुळे मग मी ते मॅडमकडे आले. मॅडमने हे मला प्रोडक्ट दिलं. 15 दिवसाच्या आतमध्ये मला खूप फरक पडला याच्यामध्ये. ऑपरेशनमुळे मला शुगर पण झाली होती, म्हणजे शुगर पण मला नॉर्मल झालं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की तुम्ही ऑपरेशन केलं एक आजारातून बरे होण्यासाठी, पण तुम्ही दुसऱ्या आजारामध्ये गेलात, जसं की तुम्हाला शुगर डिटेक्ट झाला त्याच्यामुळे, बरोबर? मग आता तुम्ही शुगर टेस्ट केलेला आहे परत?
केलेलं आहे.
तर मग काय म्हणताय तुमचे
नॉर्मल आहे. टॅबलेट बंद केला तरी चालेल, आम्ही बंदच केली.
वाव.
आणि या प्रोडक्टमध्ये मला खूपच फरक पडलेला आहे.
येस, तर मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगणार लोकांना हे
घ्यायला पाहिजे. आणि.